अरे पाया बसेल.
कुठं काय होत?
होतंय बघितलं का?
हे त्या ते
होतंय. <laughs> नका का.
रे.
ना तर ते असं झालं. कुठे येतंय?
इथून दिसतंय
हॅलो,
कुठे दिसतंय तुम्हाला?
आलेत आलेत ते सगळे.
त्या खिडकीपाशी का?
हो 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 थांबा एकच मिनिट.
ते आडवा पसरला ते का?
आधी असा होता, मग ते असा डबल झाला.
हा.
हॅलो, चालूच राहून द्या.
अय्यो
त्यांनी बघितलं तेव्हा ते धरणारे आले की.
बघा आहे काय बघा टॉयलेट. टॉयलेटमध्ये कवड्या. मी म्हणत असेल तुम्हाला दरवेळेस की टॉयलेटमध्ये हा कवड्या साप बऱ्याचदा येतो, कारण टॉयलेटमध्ये तिथे बघा समोर जाळीच्या तिथे पाल लपलेली आहे. त्याचं लक्ष सगळं त्या पालीकडे. आता त्या जाळीमध्ये दिसणार नाही तुम्हाला, पण तो बरोबर पालीच्या दिशेला चाललेला आहे. तर हा साप पालीच्या शिकारीमध्येच इथं आलाय. आणि समोर जर तुम्ही बघितलं की त्याची काच सुद्धा आहे. आधी सापाला पकडून घेते, कारण तो पुन्हा भेटणार नाही मला. हे बघा आता मी हे बघा इथे पाल आहे, हे बघा, हे बघा इथे पाल चालली, हे बघा, हे का. तर कात बघा ना, सापाची कात पण तिथेच आहे आणि साप पण तिथेच आहे.
अरे
हे बघा ही कात आहे या सापाची.
चालला ते चालला.
नाही चालणार
त्या बघा वर चाललाय वर. हाय बारीकच आहे बोटासारखं.
अरे पाया बसेल.
कुठं काय हो दादा, तुम्हीच घाबरवता.
सापाची कात आणि साप. हो राजा,
नाही इथं आणणार ना तुम्ही?
इथं आलं ना.
कवडा साप आहे, बिनविषारी, बिनविषारी साप आहे.
हो हो
अजून एखादा नाही ना. चला एका कात पण आहे तिथं सापाची.
हो का? तुम्ही आता आता म्हणजे असं सारखे निघतात, तुमचा नंबरच नव्हता.
धरलं नाही.
थोडस लांब थांबा.
घाबरू नका. नाही, मी किती लांब आहे तुमच्यापासून.
काय आहे ते सापाचं पिल्ल का नाग आहे?
हा नाही पिल्लू नाही, हा सापच एवढ्या साईजचा वाढतो. हा साप आहे ना छोट्या प्रजातीचा साप आहे. हा साप दुसऱ्या सापांसारखा मोठा मोठा नाही वाढत, एवढाच वाढतो. अजून थोडा वाढू शकतो, पण हा पूर्ण वाढ झालेला साप आहे. ही त्याची कात आहे.
तो तुमच्या बाथरूम मध्ये पाल आहे, पाल सारखी फिरते ना, पालीला खायलासाठी येत असतो.
हा.
हम्म.
हो का?
बिनविषारी आहे, विषारी नाहीये.
पण तरी भीती म- मनात.
हा, त्याच्या अंगावर पट्ट्यात. तर कवड्या आहे मित्रांनो, कवड्याला कसं ओळखायचं खूप सोपं आहे. ते म्हणजे ह्याच्या अंगावर अशा पांढऱ्या पट्ट्या असतात, अर्धा अर्धा इंचाचा गॅप सोडून. आणि हा साप खूप चावका आहे,
लय वाईट आहे.
खूप चावका आहे, छोटा आहे.
हा.
तर खूप जोराचा चावा घेतो. छोटे छोटे दात असतात जे आपल्या स्किन मध्ये अडकतात ह्याचे, म्हणून ह्याला मी ग्लोव्हचा वापर करून पकडते. हा झालं, त्याच्यानंतर पाण्यातला विरुळा झालं. हे खूप चावक्या प्रजातीचे साप आहेत, रागिष्ट स्वभावाचे आहेत, म्हणून ह्यांना पकडताना ग्लोव्हचा वापर जास्त करत असते.
नाही, एवढं काय नाही करत म्हणा.
पूर्ण चॉकलेटी रंगाचा आहे, लांबून बघितलं तर काळा दिसतो, जवळून बघितलं चॉकलेटी,
तुमच्या हातातून घसरणार नाही तो.
हे
जवळून बघितलं तर चॉकलेटी दिस दिसलं दिसलं तेव्हा तर किती घाबरले असते ना, दिसलं तेव्हा.
लय इथं कायम. आ अयो तेव्हा तर काय सांगू, पण काही इलाजच नाही.
इलाज नाही, हाय की इलाज, आम्ही आहोत की तुमच्यासाठी. हे बघा कसं चावतंय, बघितलं का?
आता हे चालतंय ना.
आई.
हाय का कसं चावतंय? <laughs> नका घाबरू, नका घाबरू.
लय लय खतरा आहे.
तुम्ही धरा ना गच्चम.
गच्चम धरलं, एकदम गच्चम धरलंय.
हा, ते
लय गच्चम धरला की त्याला कम्फर्टेबल नाही वाटत.
अहो, पण असं तुमच्या हातातून निसटणार नाही का?
नाही नाही.
चला पॅक करून घेते.
हम्म.
तुम्ही काय टॉयलेटला गेलता का तेव्हा दिसलं तुम्हाला?
चाललेच होते, पण अं, मी म्हंटल ह्यांनी काय रशीवर ठेवलंय का काय एवढं काळ, म्हणून मी वरती पाहिलं.
हा हा
वरती पाहिल्यावर म्हंटल असं काय काळं दिसतंय, असं काय काळं दिसतंय.
हा
नंतर मी एकदम थोडस जवळ जाऊन पाहिलं, तेव्हा म्हणले अरे याच्यावर चट्टे पट्टे आहेत.
हा
मग मी बाबांना बोलवलं. मग तो बाबांना बघून असा तिरका झाला, नाही तर तो असा सरळच होता त्याच्यावर.
हा सरळ होता.
असे खूप इथं तर खूप येतात.
येतात, कॉल करा, काय नाही, घाबरू नका.